नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा तुम्हाला अद्रकीचे अपडेट, अद्रक भावाचे अपडेट आणि इतर शेतकऱ्यांनी ज्या काही कमेंट केल्या होत्या त्याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळत जाईल. तर मागच्या व्हिडिओमध्ये जसं आपण पाहिलं होतं की अद्रकीचे जे भाव आहे ते 45 पासून तर 46, 47पर्यंत चालू होते. शेतकरी मित्रांनो, आता सध्या भाव जे आहे तर स्टेबल आहेत, म्हणजे जास्त कमी पण होत नाही आहे आणि जास्त वाढत पण नाही आहे. प्रत्येक तालुक्यावाईज किंवा वेगवेगळ्या एरियानुसार 1-2 रुपयाचा फरक पडतो सौद्यामध्ये. जे सौदे चालू आहे सध्या, तसं तर सौदे खूप कमी चालू आहे. बरेच शेतकरी माल काढत आहेत आणि बरेच शेतकऱ्यांनी माल थांबवलेला आहे. तर शेतकरी मित्रांच्या मला कमेंट आल्या मागच्या व्हिडिओमध्ये की बाबा तू कशाला शेतकऱ्याला थांबवायचं सांगतोय माल. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला मुळीच सांगितलं नाही की तुम्ही माल थांबवा किंवा सध्या देऊ नका. मी असं सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो की जर ज्या शेतकऱ्यांना असं वाटतंय की आपल्याला 5,000चा भाव किंवा 48 हे जे सध्या चालू आहे रेंज आहे हे पुरेसं आहे, तुम्ही त्या त्या भावात समाधानी असाल तर सध्या माल देऊन टाकायला काय हरकत नाही आहे. किंवा मग तुम्हाला पाणी कमी असेल तरीसुद्धा तुम्ही ह्या भावामध्ये सध्या माल देऊन टाकायला पाहिजे, ठीक आहे. आणि राहिला विषय, समोर 1 ते 1.5 महिना थांबला तर ज्या शेतकऱ्यांना अजून जास्त भाव पाहिजे तर एक कन्फर्म कोणी सांगत नाही आहे भाव वाढतील म्हणून, तो अंदाज असतो. जर वाढले तर 6.5, 7पर्यंत जाऊ शकतात. हा एक फक्त अंदाज आहे, म्हणजे 1 ते 1.5 महिन्यामध्ये अजून जाऊ शकतात. सध्या वाढले नाही आहेत पण मग पुढे वाढू शकतात, शक्यता आहे. म्हणून तुम्हाला सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांना थांबायचं आहे ते थांबू शकता, ज्यांना भाव चांगला बऱ्यापैकी पाहिजे, ज्यांच्याकडे पाणी आहे उपलब्ध त्यांनी थांबायला काय हरकत नाही. आता बरेच शेतकरी जे आहे तर त्यांना पाणी आहे, बेण्यासाठी माल द्यायचा आहे, तर ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये जर 5,000, 5.5, 6,000 रुपये जर भाव झाले असेल अद्रकीचा, तर तिथेच बियाण्याचा जे भाव आहे तर 500 रुपयाने तुम्हाला 4-5 रुपयाने महाग भेटू शकतो. बियाण्याचा हा पण फायदा आहे. जर बेणं तुम्ही आताच बुकिंग करून घेतले, सध्या रेट चालू आहे 47पर्यंत चांगले माल किंवा 48पर्यंत, तर ह्या भावामध्ये तुम्हाला एक 5,000 किंवा 52, 53, 54, 5,500 तुमचा जो आहे तर सध्या जर बुकिंग केलं करत असेल कोणी तर ह्या भावाने तुमचा जो आहे बेणेसाठी बुकिंग होईल, एक असा अंदाज असतो. एक 4-5 रुपये दरापेक्षा 4-5 रुपये तुम्हाला शिल्लक मिळतात.
मी असं सांगितलं होतं. तर शेतकरी मित्रांनी जे तर व्हिडिओ बघता वेळेस जे तर गैरसमज करून घेऊ नये. हा जे आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देतो आहे ती प्रत्येक शेतकऱ्यावर थोपलेली नसते, हे शेतकऱ्यांनी समजून गेलं पाहिजे. ती फक्त माहितीच तर वाचते तुम्हाला, त्याच्यामुळं ह्या व्हिडिओमुळं जे आपण भाव सांगत असतो त्याच्यामुळं तुम्हाला मार्केटचा अंदाज कळतो फक्त, आणि राहिला डिसिजन तुमचा आहे. प्रत्येक शेतकरी डिसिजन स्वतःच घेत असतो, कोणाच्या म्हणण्यावर काही माल देणार नाही, कोणाच्या म्हणण्यावर काही काढून टाकणार नाही आहे. ठीक आहे ना. जसं बाबा शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला आता सांगितलं की बाबा तुम्ही सध्या माल देऊन टाका ह्या भावामध्ये, तुम्ही काढणार आहे का? नक्कीच नाही ना. तर हे शेतकऱ्यांनी विचार करायला पाहिजे की आपण अशा कमेंट करू नये किंवा समजून घ्यावा व्हिडिओचं तात्पर्य जे आहे. तर माहिती देण्यासाठी हा व्हिडिओचा पर्पज जो आहे फक्त माहिती देण्यासाठीच आहे की तुम्हाला सांगत नाही आहे मी उद्देशून की बाबा तुम्ही फक्त माल काढून घ्या, पुढे भाव काय होईल सांगता येत नाही आहे. हा अंदाज असतो, प्रत्येक शेतकऱ्याने स्वतः निर्णय घ्यावा तुमच्या स्थितीनुसार. तुम्हाला मुबलक पाणी असेल तर तुम्ही मे जूनपर्यंतसुद्धा आले पीक सांभाळू शकता. आता बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत आहे की मे जूनपर्यंत जर माल सांभाळा तर जून जुलैमध्ये थोडा भाव वाढतातच, कारण यावर्षीची रेंज आहे तर 4.5पर्यंत चांगल्यापैकी रेंज आहे मालाची. सुरुवातीपासून म्हणजे आता भाव कमी झाले नाही आहेच अजून, 4.5च्या कमी नाही आहे. काही ठिकाणी जर हलकाच माल असेल तर तो 42-43 व्यापारी घेत आहेत. आता माल पाहून आहे. तर शेतकरी मित्रांनी गैरसमज करू नये. आणि शेवटी मी सांगेल की प्रत्येक शेतकऱ्याने तुमचं गाव नाव नाही टाकलं तरी चालतं, फक्त गावानुसार जे तर रेट टाकायला पाहिजे. प्रत्येक व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगायला पाहिजे की सध्या ह्या भावाने आजची रोजची खरेदी चालू आहे. भाव टाकता वेळेस बरेच शेतकरी जे आहे तर गावाचं नाव टाकत नाही आहे किंवा मग तालुक्याचं नाव टाकत नाही आहे, तर त्यांनी आवर्जून तालुक्याचं गावाचं नाव टाकलं म्हणजे त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याला त्या एरियाचा आढावा घेत असतो की कोणत्या तालुक्यामध्ये काय भाव सुरू आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी हे पण सांगितलं होतं की जर ज्यांना कोणाला जर अजून 1 ते 2 महिने जर अजून माल ठेवायचा आहे प्लॉट, तर त्यासाठी तुम्ही 0050 हे सोडू शकता किंवा मग 0050ला मी पर्याय पण सांगितला होता की पोटॅश तुम्ही म्युरेट ऑफ पोटॅश सोडू शकता. पांढरं पोटॅश जे येतं आहे त्याचं पाणी लवकरात लवकर होतं आहे, खता एवढ्या लवकरच ते विरघळत आहे. त्यासाठी तुम्हाला स्वस्त पडणार आहे. एक बॅग आणली तुम्ही तर तुम्ही एक महिनाभर ती बॅग सोडू शकता. 40 ते 50 किलोची बॅग असते. त्याच ठिकाणी जर तुम्ही 0050 25 किलोची बॅग घेतली तर तुम्हाला 3500पर्यंत जाऊ शकते. आणि तीच बॅग तुम्ही 1700-1800 रुपयामध्ये महाधनची जर घेतली तर ती किंवा इतर कोणत्याही कंपनीचे घेतले तरी चालतं आहे, कारण महाधनचं जे येतं आपण आणलेलं आहे, सोडलेलं आहे, त्याच्यामुळे सांगतो. अवघ्या चालू पाण्यामध्ये खता एवढंच फास्ट ते विरघळतं आहे. तर नक्कीच त्याच्या 0050 सोडल्यामुळे काय होईल, वजनात पण वाढ होईल आणि साईज पण इन्क्रीज होईल. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की पाला तर पडलेला आहे, आता काय फायदा होईल का? तर फायदा होणारच, कारण हे पीक कंदवर्गीय आहे आणि आपण त्याला जमिनीतच देतो आहे, आपण पाल्यावरती फवारणी तर करत नाही आहे. म्हणून सोडण्यासाठीच आपण सांगितलेलं आहे की 0050 जर सोडलं तर तुमचं वजन वाढतं आहे आणि साईज पण वाढते. तर ज्या शेतकऱ्यांना अजून 1 ते 1.5 महिना अजून प्लॉट द्यायचा नाही आहे किंवा बेण्यासाठी का होत नाही, बेण्यासाठी जर सोडलं, कोणत्याहीसाठी द्यायसाठी जर सोडलं तरी तुमचं ते वजनात वाढ होणार आहे, साईज चांगली होणार आहे. त्यासाठी तुम्ही आठवड्यातून एक 10 किलो जरी सोडलं किंवा 5-5 किलो आठवड्यातून 2 वेळेस सोडलं तरी चालतं आहे एका एकरासाठी. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.